नमस्कार मी पंजाब आज आहे आठ डिसेंबर दोन हजार चोवीस तर सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो उद्या नऊ तारखेपासून राज्यामध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून जर लक्ष द्यायचा म्हणजे राज्यात आता उद्यापासून पाऊस काय येणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही आणि कांद्याच्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो ज्यांचा कांदा काढणी चालू आहे ते तुम्ही काय करा कांदा काढायला सुरुवात करा कांदा काढण्यासाठी पोषक वातावरण म्हणजे उद्यापासून मध्ये थंडीला सुरुवात होणार आहे म्हणून हादल लक्षात त्याच्यानंतर राज्यातल्या वीट भरती उत्पादकांना निश्चित आले त्यानंतर त्यांना सांगू इच्छितो तुम्ही तुमचं काम सुरू ठेवा कारण की आता पाऊस काय येणार नाही म्हणून हा झाला याचा त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो की ज्यांना आता तिरुपतीला जायचंय तर तुम्हाला सांगतो तामिळनाडूकडे जाणार असं तर एकदा तुम्ही काय करा तेरा चौदाच्या दरम्यान जाऊ नका कारण की तेरा चौदाच्या दरम्यान म्हणजे तामिळनाडू तिरुपतीला मोठा पाऊस पडणार आहे म्हणून हा झाला त्याच्यानंतर तामिळनाडूकडं जवळपास सतरा अठरा सतरा अठरा एकोणीसच्या दरम्यान புனேதா முசார பவுச படனே தாமிழ்நடூகம் ஆந்தா अपने महाराष्रा सद्या पाउस नहीं मुनो था सर्व श्या राज्य मे उद्या उत्तर महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र जा रही है नौ डिसेंबर पास उत्तर महाराष्ट्र कंटीला जाए हो पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खान्देशन हजार चौवीस पास हवान कोरडे रहे हा आंदा राज्य ठीक मात्र थी सुरुआत हो रही है उत्तर महाराष्ट्र जा सका सकाई लग रहा है विदर्भात देखील लागणार आहे पूर्व विदर्भात देखील लागणार आहे आणि मराठवाड्यात देखील लागणार आहे म्हणून हा अंधार खेळता म्हणजे सांगायचं झालं तर फक्त म्हणजे आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण होतं पण उद्यापासून मात्र राज्यात सगळीकडे थंडी होणार आहे म्हणून हा अंधर्जेचा आणि राज्यात मात्र तेरा आणि चौदा तारखे दरम्यान अंशतः थोडं ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा येतात पण राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता थंडीचा पारा वाढत जाणार आहे म्हणून माझी मला मेसेज आले होते की कांदा उत्पादन शेतकऱ्यांचे तुम्ही कांदे काढायला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि चण्याला देखील तुम्ही हरभऱ्याला पाणी देऊ शकता म्हणून हा अंदाज लक्षात येतात आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये नऊ डिसेंबर पासून हवामान गोड राहणार आहे म्हणून हा नऊ डिसेंबर तेरा डिसेंबर पर्यंत हवामान गोड राहणार आहे म्हणून हा अन लक्षात घेता फक्त तेरा आणि चौदा डिसेंबरला अंशतः ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात आणि तामिळनाडूकडे समजा तामिळनाडू आणि केरळ या, या भागाकडे मात्र सतरा अठरा एकोणीसशे दरम्यान तिकडे तामिळनाडू केरळकडे मात्र त्या राज्यामध्ये मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतो आपल्या महाराष्ट्रात मात्र हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष देतात अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद